जळगाव शहरातील शाहूनगर परिसरात खुनाच्या गुन्ह्यात जामिनावर बाहेर आलेल्या तरुणावर तीन अज्ञातांनी धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला केला असून सायंकाळच्या सुमारास झालेल्या या घटनेमुळे जळगाव शहरात मोठी खळबळ उडाली आहे. प्रतीक निंबाळकर असे हल्ला करण्यात आलेल्या तरुणाचे नाव असून तरुणाला तातडीने जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले आहे. दरम्यान तरुणाची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. दोन हजार वीसमध्ये जळगाव शहरात झालेल्या एका खुनाच्या गुन्ह्यात प्रतीक निंबाळकर हा कारागृहात होता. न्यायालयाच्या आदेशाने आजच तो जामिनावर बाहेर आला होता. मात्र त्याच्यावर दबा धरून बसलेल्या तीन संशयितांनी शाहूनगर परिसरात त्याला गाठत प्राणघातक हल्ला केला आहे. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेत घटनास्थळी पाहणी करून या घटनेचा तपास सुरू केला आहे. या घटनेबाबत पोलीस उपअधीक्षक संदीप गावित, जखमी तरुण प्रतीक निंबाळकर याचा भाऊ वैभव निंबाळकर यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे.
जळगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील शाहूनगर धैर्यम हॉटेलच्या ठिकाणी एक घटना घडलेली असून त्यामध्ये एक आजच जेलमधून सुटलेला प्रतीक निंबाळकर या तरुणावर हल्ला घडल्याची घटना घडलेली आहे. हा जो तरुण आहे प्रतीक निंबाळकर, जळगाव शहर पोलीस स्टेशन येथेच दोन हजार वीस साली एक मर्डरचा गुन्हा दाखल होता, त्यातील हा आरोपी आहे आणि आज तो जेलमधून सहा वाजता बाहेर पडलेला होता. त्यातील दोन हजार वीसमधील जो मयत आहे त्याच्या काही नातेवाईकांनी ह्या आरोपीवर हल्ला केल्याची जो मयत आहे त्याच्या भावाने पोलिसांना सांगितलेलं आहे. त्याच्या भावाच्या तक्रारीवरून आता फिर्याद दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यातील जे संशयित आरोपींची नावं त्यांच्या भावाने सांगितलेली आहेत, त्यांना शोध घेण्यासाठी पोलीस स्टेशनची टीम, एल सी बीची टीम रवाना झालेली आहे.
साधारणतः किती लोकांनी हल्ला केलेला असं प्राथमिक?
त्याच्या भावाच्या सांगण्यावरून एक तीन ते चार लोकांनी हल्ला केल्याची प्राथमिक माहिती आहे. तपासामध्ये बाकीच्या गोष्टी अजून निष्पन्न
त्याची आजच सुटका झाली होती, त्याच्यावर दबा धरून ठेवलेलं होतं.
होतात. त्याच्या भावाच्या सांगण्यावरून तो जेव्हा जेलच्या बाहेर निघाला ते तिघंजणं, त्यानंतर त्यांचा पाठलाग केला गेला आणि त्यानंतर त्यांच्यावर हल्ला केला गेला, अशी त्यांनी प्राथमिक माहिती दिलेली आहे.
आमचं ते जामीन झाल्यानंतर आम्ही बाहेर निघालो. बाहेर निघाल्यानंतर कलेक्टर ऑफिसजवळ त्यांनी आमच्यावर दगड दगडं पण मारले आम्हाला. आम्हाला दगडं मारले, मग आम्ही पोलीस लाईनमधून निघालो. काका म्हणे एक काम कर, इकडून टाक म्हणे, मोठ्या रस्त्याने नको टाकू, ते दगडं मारतील कोणाला लागून जातील म्हणे. ते इकडून टाकले, आम्ही बाहेर निघाले. असे शाहूनगरमध्ये घुसताच त्यांनी काय केलं, डायरेक्ट गाडी आडवी लावली. गाडी आडवी डायरेक्ट आम्हाला जोरात ठोकली. आम्ही खाली पडलो, ते पण पडले. आणि डायरेक्ट त्यांनी जसा माझा भाऊ पडला डायरेक्ट तसं डायरेक्ट रॉ लोखंडी रॉडने ना डायरेक्ट तिच्यावर मारलं, डायरेक्ट डोक्यावर इथं मार पाच सहा वेळा मारलं त्यांनी. आणि त्याचा त्याच्यासोबत एक मुलगा पण होता गाडी चालवत, त्या त्या माणसाचा मुलगा होता. त्याने त्यांनी पण दगडं दुगडं मारले, आम्हाला पण मारले आणि त्याच्या अंगावर पण मारले माझ्या भावाच्या.
किती लोक या ठिकाणी होतं आणि आपल्या भावाचं नाव काय?
माझ्या भावाचं नाव प्रतीक निंबाळकर आहे, प्रतीक हरिदास निंबाळकर आहे. आणि त्याला आहे ना त्या त्या एका मा त्या माणसाने आबा कोळीने एवढ्या लोखंडी रॉडने डायरेक्ट डोक्यावर डोक्या डोक्यामध्ये पाच सहा वेळा वार हे केलं, मारलं. आणि त्याचा मुलगा आहे ना आम्हाला दगड मारत होता. मग आम्ही सोडवायला गेले तर डायरेक्ट त्याने आम्हाला पण लाथाबुक्क्यांनी मारलं आणि वडिलांना पण मारायला लागला. मग वडिलांनी मागं प पळायला लागले तर तो म्हणे वडिला तो म्हणे मारूनच टाकतो म्हणे, मी याला मारूनच टाकतो म्हणे, तुम्ही आम्हाला मारलं म्हणे, आमचं नाव घेता म्हणे, आमच्या नादी लागता, बदला खून का बदला खून असं म्हणत होता तो आणि मारत होता. मग आम्ही गेले मध्ये, मग त्यांनी मला मला पण असं रॉड फिरवला मारायला. मग मी मागं सरकलो, गाडी उचलली, म्हटलं काय करू, कंप्लेंट करू, असं झालं.
किती वाजता घडली घटना?
ही साडेसहाच्या दरम्यान.